आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिक दौऱ्यावर आहेत. रामकुंड परिसरामध्ये आता देवेंद्र फडणवीस हे दाखल झालेले आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर Eknath Shinde हे देखील आपल्याला पाहायला मिळतात. गिरीश महाजन कुंभमंत्री हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तयारीचा आढावा घेतला जातोय. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी जोरदार तयारी सध्या नाशिकमध्ये सुरू आहे. नाशिक प्रशासन कामाला लागलेलं आहे आणि या सगळ्या तयारीवर स्वतः मुख्यमंत्री लक्ष देऊन आहेत आणि त्यामुळेच आता या सगळ्या तयारीचा आढावा घेण्यासाठी रामकुंड परिसरामध्ये मुख्यमंत्री फडणवीस दाखल झालेले आहेत आणि अधिकाऱ्यांकडून ते तयारीचा आढावा घेत आहेत. एकीकडे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा मुख्यमंत्री फडणवीस घेणार आहेत, तर दुसरीकडे नाशिकमध्ये भाजपच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भातल्या तयारीचा आढावा देखील ते घेणार आहेत. त्याचबरोबर संध्याकाळच्या सुमारास त्यांची एक जाहीर सभा देखील पार पडणार आहे. या सभेमध्ये फडणवीस काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्याची ही दृश्य आपण पाहतोय, रामकुंड परिसरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे यांच्यासह अनेक नेते आता दाखल झालेले आहेत. तर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विविध 44 विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन आज नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये पार पडणार आहे. 5500 कोटी रुपयांचा आराखडा संस्थांसाठी मंजूर झाला आहे. आज खऱ्या अर्थानं कुंभमेळ्याच्या कामाला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळेच आता देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde हे नाशिकमध्ये आता दाखल झाले आहेत. या दोन्ही नेत्यांकडून कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा सध्या घेतला जातोय. महत्त्वाची बाब म्हणजे गिरीश महाजन यांच्यावर या संदर्भातली जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. कुंभमंत्री म्हणून त्यांच्याकडे पदभार देखील देण्यात आलेला आहे. तर देवेंद्र फडणवीस यांचा आज नाशिक दौरा आहे आणि या दौऱ्यामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा ते सध्या घेत आहेत. अधिकारी या तयारी संदर्भातली संपूर्ण माहिती फडणवीस आणि शिंदे यांना देत असल्याचं आपण पाहू शकतोय. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज 44 विकास कामांचं उद्घाटन, त्याचबरोबर भूमिपूजन देखील नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये होणार आहे आणि त्यासाठी फडणवीसांचा हा नाशिक दौरा महत्त्वाचा मानला जातोय. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील फडणवीसांच्या दौऱ्याला महत्त्व आहे. भाजप नेत्यांची, आमदार खासदारांची देवेंद्र फडणवीस हे बैठक देखील घेणार आहेत. त्याचबरोबर फडणवीसांची जाहीर सभा देखील संध्याकाळी पार पडणार आहे.
जवळपास 5500 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं कुंभमेळ्याच्या कामाला आता सुरुवात होणार आहे. तर रामकुंड परिसरामधील हे दृश्य आपण पाहतो आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री Eknath Shinde, गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, दादा भुसे यांच्यासह इतरही नेते आणि अधिकारी यावेळी उपस्थित आहेत आणि फडणवीस संपूर्ण तयारीचा आढावा अधिकाऱ्यांकडून घेताना आपण पाहू शकतोय. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार होता, मात्र अजित पवार या ठिकाणी सध्या तरी अनुपस्थित असल्याचं आपण पाहू शकतोय. देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर Eknath Shinde हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. रामकुंड परिसरामध्ये संपूर्ण तयारीचा आढावा ते घेत आहेत.
या ठिकाणी संपूर्ण परिसराची पाहणी करतायत आणि महापालिकेचे आयुक्त आहेत मनीषा खत्री, या देखील मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी संपूर्ण प्रकल्प जो आहे तो समजून सांगता आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, दादाजी भुसे आहेत आणि हा संपूर्ण परिसर, ज्या परिसरामध्ये हजारो शेकडोच्या संख्येनं भाविक साधू महंत जे आहेत ते सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर येणार आहेत, त्यांची नेमकी नियोजनाची एकूणच तयारी कशी आहे याचा
तर यापूर्वी देखील सिंहस्थ कुंभमेळा संदर्भात अनेक बैठका पार पडलेल्या होत्या. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः नाशिकमध्ये जात या बैठकीमध्ये मार्गदर्शन केलेलं होतं.
या एकूणच नियोजन या कामाची आणि त्यासोबतच सिंहस्थाच्या
अनेक साधू महंतांसोबत देखील देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केलेली होती आणि कुंभमेळ्याची तयारी सरकारकडून अतिशय योग्य पद्धतीनं केलं जाईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता देवेंद्र फडणवीस हे जातीनं या सगळ्या तयारीकडे लक्ष देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
शहरातल्या इतर विकास
रामकुंड परिसरामध्ये फडणवीस दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत Eknath Shinde त्याचबरोबर इतरही मंत्री उपस्थित आहेत. दरम्यान आज विविध 44 विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार आहे आणि त्यासाठीच आता देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत आणि संध्याकाळी देखील भाजपच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीचा आढावा देखील ते घेणार आहेत. त्याचबरोबर ठक्करडोममध्ये देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा देखील पार पडणार आहे. त्यावेळी देखील काही पक्षप्रवेश होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये आता देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. अधिकाऱ्यांकडून त्यांनी संपूर्ण तयारीचा आढावा घेतलेला आहे आणि आता थोड्याच वेळात विविध विकास कामांचं उद्घाटन त्याचबरोबर भूमिपूजन फडणवीसांच्या हस्ते पार पडणार आहे. तर नाशिकमध्ये देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर कुंभमंत्री गिरीश महाजन, दादा भुसे, त्याचबरोबर माणिकराव कोकाटे हे देखील सध्या या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि नाशिकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तयारीचा आढावा देखील भाजप नेत्यांकडून फडणवीस घेणार आहेत. आणि आता मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी फडणवीस दाखल झालेले आहेत. याच ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन त्याचबरोबर भूमिपूजन फडणवीसांच्या हस्ते पार पडणार आहे. जवळपास 5500 कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आजपासून खऱ्या अर्थानं कुंभमेळ्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. तर या ठिकाणी कुदळ आणि फावडं देखील आपण पाहतो आहोत. कुदळ मारून विविध विकास कामांचं भूमिपूजन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार आहे. या ठिकाणी मंडप देखील लावण्यात आलेला आहे आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांना आजपासून खऱ्या अर्थानं सुरुवात होईल. तर नाशिकमधील साधू महंतांसोबत देखील यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केलेली होती. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून साधू महंतांच्या अपेक्षा त्यांनी जाणून घेतलेल्या होत्या आणि त्या सर्व अपेक्षांची पूर्तता सरकार म्हणून आम्ही करू असं आश्वासन फडणवीसांनी दिलेलं होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी या कुंभमेळ्यासाठी सरकारकडून देण्यात आलेला आहे आणि आज 44 विकास कामांचं उद्घाटन त्याचबरोबर भूमिपूजन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आता मंत्रोच्चार आणि पूजाविधीच्या माध्यमातून विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडत आहे. देवेंद्र फडणवीसांचा हा महत्त्वाचा नाशिक दौरा आहे. एकीकडे कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा तर दुसरीकडे भाजपच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भातील तयारीचा आढावा देखील फडणवीस घेणार आहेत.
शुचिः सर्वं शुचिः वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो नेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आचमीय ओम केशवाय नमः स्वाहा.
तर नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत आणि संपूर्ण तयारीचा आढावा त्यांनी अधिकाऱ्यांकडून घेतलेला आहे. इतकंच नाही तर आता 44 विविध विकास कामांचं उद्घाटन त्याचबरोबर भूमिपूजन देखील आता फडणवीसांच्या हस्ते पार पडत आहे. या उद्घाटनासाठी Eknath Shinde त्याचबरोबर इतरही मंत्री या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पूजाविधी झाल्यानंतर कुदळ आणि फावड्याच्या माध्यमातून विविध विकास कामांचं भूमिपूजन देवेंद्र फडणवीस करतील.
द्वितीयपरार्धे श्री श्वेतपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलि प्रथमचरणे भारतवर्षे भारतखंडे जम्बुद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः उत्तरे तीरे शालिवांशके बौद्धावतारे रामक्षेत्रे राम रामाश्रमे विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ कार्तिकमासे कृष्णपक्षे नवम्यां स दशम्यां पुण्यतिथौ अद्यवासरावासरस्तु बृहस्पतिवासरे मघादिवस नक्षत्रे सिंहरास्ते चंद्रे तुळरास्ते सूर्ये कर्करास्ते देवराजगुरु शेषेषु ग्रहेषु यथायथं राशिस्थानानि सत्सु एवं ग्रहगण गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमान गोत्रो नाम उच्चारः. म्हणायचे मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्येन पुण्यफल प्राप्त्यर्थम अद्य दिने सकल ग्रामस्थानां जनानां उत्तम आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम आगामी नासिक पंचवटी रामतीर्थे सिंहस्थ कुंभमेळा निर्विघ्नता पूर्वक सिद्ध्यर्थम तथा च नासिक क्षेत्रे नूतन रामकाल पथ सहित रामतीर्थ परिसर सकल विकास कार्याणां शीघ्रातिशीघ्र उत्तम यश प्राप्त्यर्थम अद्य दिने भूमिपूजन पूर्वक पृथ्वी कुरुम अनंत पूजन अहम करिष्ये. तत्रादौ निर्ता सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये. गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं हवामहे. वसो मम आहमजानि गर्भधमात्विमजासि गर्भधम्. श्रीमन्महागणपते नमः. ध्यानावनार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. भूमिपूजनं स्योना पृथिविनो भवान् अक्षराणि वेषणे गच्छानः कर्म सप्रथाः. धरणीदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. दीपपूजनं चंद्रमा मनसो जातचक्षोः सुवर्जो अजायत
श्रोत्राद्वायुष प्राणश मुखादग्निरजायत.
मुखादग्निरजायत. दीपदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. वरुणपूजनं गोदावरी महाभागे महापातकनाशिनी धर्मार्थकाममोक्षाणां फल वरुणाय नमः.
धर्मार्थकाम मोक्षाणां फलदात्रिर्नमोऽस्तु ते.
सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. वरुणपूजनं ये तीर्थानि प्रचरन्ति श्रीकास्तानि खङ्गिनः.
एकात्म सहस्रयोजने वधन्वानि तन्मसे.
वं वरुणाय नमः. सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. गणेशं ध्यायित्वा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
श्रीमन्महागणपते नमः. ध्यानावनार्थ समर्पयामि. पाद्यपूजनम् एतावानस्य महिमात्तोऽध्यायांशपूर्वकः.
पादोस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि।
श्रीमन्महागणपते नमः. पादयोः पाद्यं हस्तयोः अर्घ्यम् आचमनं स्नानीयं समर्पयामि. पयस्नानम् ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सखिश्च मे सवीतिश्च मे कृतिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च वा उद्भिद्यं च मे दध्नेन कल्पन्तां. श्रीमन्महागणपते नमः. पयादि पञ्चामृत स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं शुद्ध आचमनीयं स्नानीयं समर्पयामि. वस्त्रेण परमरिज्य नियोजितासनार्थे उपविश्य श्रीमन्महागणपते नमः. चन्दनं समर्पयामि. श्रीखण्डं चन्दनं दिव्यं मनोहरम्.
परं सुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यताम्।
हृतोद्भावपुष्पाणि दुर्वाङ्कुराणि समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यन्वे प्रभो. श्रीमन्महागणपते नमः. पुष्पाणि समर्पयामि. नमस्करोमि. अनेन पूजनेन महागणपति प्रियतां तस्य श्री परमेश्वरार्पणमस्तु. वरुणपूजनं. जे तीर्थानि प्रचरन्ति त्रिकास्तानि खङ्गिनः.
एकाग्निसहस्रयोजने वधन्वानि तन्वसे।
वं वरुणाय नमः. सकल पूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. त्रीणि पदाभिचक्रमे विष्णुर्गोपाकदाभ्यः अथो धर्माणि धारयन्. तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तु ब्रुवन्तु. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु. जलमादाय अनेन पूजनेन श्री परमेश्वर प्रियतानो तत्स श्री परमेश्वरार्पणमस्तु. भूमिपूजनम.
या ठिकाणी विधिवत पूजन माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते करून संघाने संपन्न.
भूमिपूजनम. स्योना पृथिविनो भवान् वृक्षरानिवेशने गच्छानः स्वाहा.
या भूमिपूजन सोहळ्याच्या अनुषंगाने
देवताभ्यो नमः.
भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो.
सकलपूजार्थे गन्धापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि.
माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्या समवेत असलेले सर्व मंत्रीगण यांच्या हस्ते आजच्या या महाकाल भूमिपूजन सोहळा संपन्न होतो.
सदा वत्सले मातृभूमे त्वया युक्तभूमे महामङ्गले पुण्यभूमे पुष्पाणि समर्पयामि।
कृत्वा स्योना पृथिविनो भवान् वृक्षरानिवेशने गच्छानः शर्म सर्ताः. सुमुहूर्त अस्तु.
या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री
आणि या ठिकाणी आता देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन पार पडत आहे. अधिक माहिती घेण्यासाठी जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडे. प्रांजल, विधिवत आता पूजा अर्चा पार पडलेली आहे आणि आता टिकाव मारून, कुदळ मारून देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडत आहे.
संपन्न होत आहेत. माननीय उपमुख्यमंत्री
सागर, तसं बघितलं तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आज नाशिक दौऱ्यावर आहेत. आज खरं तर महत्वाचा दिवस आहे, कारण नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती जवळपास 5667 कोटींच्या कामांचं विकास कामांचं उद्घाटन हे केलं जाणार आहे. त्यापूर्वी आपण आता जर बघितलं तर रामकुंड परिसरामध्ये रामकाल पथ याचं भूमिपूजन हे केलं जात आहे. रामकुंड परिसरामध्ये फडणवीस आणि इतरांनी सर्वांनी पाहणी देखील केली आणि आता समोर बघितलं तर कुदळ मारत आता भूमिपूजन हे केलं जात आहे. तसं बघितलं तर रामकाल पथ हा केंद्राचा असेल यासोबतच राज्याचा एक महत्वपूर्ण असा उपक्रम आहे. रामकाल पथ प्रकल्प हा नाशिकला जागतिक धार्मिक पर्यटन नकाशावर आणणारा खरं तर परिवर्तनकारी उपक्रम आहे.
कुदळ एक हे टिकाव.
वारसा संवर्धन, आधुनिक सुविधा असतील यासोबतच कुठेतरी म्हणजे पर्यटकांचा देखील अनुभव यामुळे उंचवणार आहेत, आर्थिक संधी या निर्माण होणार आहेत. रामायणाच्या खरं तर जे वारसाचं जतन आहे या माध्यमातून कुठेतरी होणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती हा रामकाल पथचा जो उपक्रम आहे तो राबवला जातोय. त्यासाठी जवळपास 146 कोटी रुपये एवढा खर्च आहे आणि केंद्र सरकारकडून देखील या योजनेसाठी 91.14 कोटी रुपये हा मंजूर झालेले आहेत. एकंदरीतच कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती कुंभमेळ्याच्या आधीच हा प्रकल्प पूर्ण करण्याचा महापालिकेचा खरं तर याबाबत महापालिकेचं देखील सांगण्यात येत आहे की कुंभमेळ्यापूर्वीचा प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण करण्यात येणार आहे. आता आपण जर बघितलं तर नाशिकमध्ये खरं तर म्हणजे एकीकडे निवडणुकीच्या देखील घोषणा झालेल्या आहेत, नगर परिषद निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, सोबतच महापालिका जिल्हा परिषदेच्या देखील तारखा कधी घोषित होईल अशी परिस्थिती आहे आणि दुसरीकडे निवडणूक आयोगाच्या परवानगीनेच खरं तर हे कार्यक्रम देखील राबवले जात आहेत. या माध्यमातून कुठेतरी आता महायुतीकडून देखील प्रचाराचंच खरं तर पर्व जे आहे ते कुठेतरी राबवलं जात आहे. आता आपण बघितलं तर भूमिपूजन हे केलं जात आहे, यानंतर पुढे जिल्हा परिषदेच्या देखील नवीन इमारतीच्या फलकातील अनावरण हे केलं जाणार आहे.
आणि विविध विकास कामांचं
नक्कीच प्रांजल, ही दृश्य आपण पाहतो आहोत. टिकाव मारून देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर Eknath Shinde यांच्या हस्ते या भूमिपूजन सोहळा सध्या पार पडतो आहे. या विविध विकास कामांचं उद्घाटन तर फडणवीसांच्या हस्ते पार पडणारच आहे, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील देवेंद्र फडणवीसांचा नाशिक दौरा महत्त्वाचा मानला जातोय. प्रांजल.
साहेब यांच्या हस्ते देखील हा भूमिपूजन कुदळ मारून या ठिकाणी संपन्न होतो. सियावर रामचंद्र की.
कुदळ मारून या ठिकाणी संपन्न होतो. सियावर रामचंद्र की.
माननीय या ठिकाणी आयुष प्रसाद साहेब हे देखील या
प्रांजल, देवेंद्र फडणवीसांचा हा दौरा विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी तर आहेच, मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील फडणवीसांचा हा दौरा भाजपसाठी महत्त्वाचा म्हणावा लागेल.
कुलोबा रोड.
खरंय सागर, म्हणजे आपण जर बघितलं तर आता 2 दिवसांपूर्वी महापालिकांच्या देखील सोडती निघाले आहेत, आरक्षण सोडती या निघाले आहेत आणि त्यानंतर इच्छुक उमेदवारांच्या देखील आशा या पल्लवित झालेल्या आहेत. आज देखील आपण बघितलं तर हा कार्यक्रम झाल्यानंतर ठक्करडोम परिसरामध्ये फडणवीसांची जाहीर सभाही होणार आहे. त्या जाहीर सभेच्या पार्श्वभूमीवरती देखील शहरभर खरं तर जे इच्छुक उमेदवार असतील यासोबतच लोकप्रतिनिधी असतील यांचे फडणवीसांच्या स्वागताचे होर्डिंग ठिकठिकाणी लागलेले आहेत. यासोबतच अनेक उमेदवारांना देखील बस भरून खरं तर कार्यकर्ते घेऊन या असे देखील आदेश जे आहेत ते कुठेतरी देण्यात आलेले आहेत, असे देखील चर्चा ज्या आहेत. त्यामुळे एकंदरीतच म्हणजे आज जरी हा कार्यक्रम होत असला कुठेतरी आगामी निवडणुका जर आपण बघितलं तर महापालिका असेल, जिल्हा परिषद निवडणुकांचे देखील कधीही रणधुमाळी सुरू होईल असंच खरं तर चित्र आहेत आणि अशातच हा कार्यक्रम होतोय आणि यामुळे निश्चितच कुठेतरी याचा देखील फायदा जो आहे तो महायुतीला होणार आहे. खास करून भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन यासाठी करण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अनिकराव कोकाटे, दादा भुसे यासोबतच इतर मंत्री देखील यावेळी उपस्थित हे राहणार आहेत. आपण जर बघितलं तर कुठेतरी कार्यक्रम पत्रिकेमध्ये अजित पवारांचं नाव हे बघायला मिळतंय, मात्र आज अजित पवार हे इथे उपस्थित राहिले नाहीयेत. अजित पवार हे त्यांच्या नियोजित कार्यक्रमानिमित्ताने इथे आले नाहीत असं सांगितलं जात आहे. मात्र एकंदरीतच आज आपण बघितलं तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर म्हणजे अनेक दिवसांपासूनच साधू महंत असतील यासोबतच नाशिककरांकडून नाराजीही व्यक्त केली जात होती, कारण ऑक्टोबर 2026 पासून कुंभ पर्वाला सुरुवात होणार आहेत आणि अजूनही कोणतेही कामही सुरू झाले नाही, त्यामुळे वारंवार नाराजी करत साधू महंतांकडून व्यक्त केली जात होती आणि अखेर आज कुठेतरी याला मुहूर्त हा सापडलेला आहे आणि आज जवळपास 5767 कोटींच्या कामांचं भूमिपूजन असेल, विकास कामांचं उद्घाटन असेल हे आज होत आहे. त्यामुळे एकंदरीतच आजचा दिवस हा खरं तर महत्वाचा आहे. कुंभमेळा प्राधिकरणाच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचं देखील आयोजन हे करण्यात आलेलं आहे. आता आपण जर बघितलं तर रामकुंड परिसर म्हणजे खरं जे शाही स्नान, अमृत स्नान ज्याला म्हणतात ते रामकुंड परिसरामध्ये पार पडत असतं आणि हा जो काय रामकालपथाचं भूमिपूजन हे आज करण्यात आलेलं आहे. हा रामकालपथ आपण जर बघितलं तर रामकुंड ते काळाराम मंदिरापर्यंत हा रामकालपथ असणार आहे. या पूर्ण मार्गावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे, संपूर्ण परिसराचा विकास करण्यात येणार आहे. रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून नाशिकची ओळख आहे आणि इथेच नाशिककर असतील किंवा जे भाविक पर्यटक येणार आहेत त्यांना रामाचं पूर्ण रामायणातील जो काही प्रवास आहे, जे काही क्षण आहेत ते खरं तर संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न हा इथे असणार आहे. 146 कोटी रुपये एवढा या रामकालपथासाठी खर्च हा येणार आहे आणि त्याचंच आता भूमिपूजन देखील झालेलं आहे. आता आपण समोर जर बघितलं तर इथली सर्व पूजाविधी भूमिपूजनावरून आता फडणवीस जे आहेत ते पुढच्या कार्यक्रमाला निघाले आहेत. इथून ते काळाराम मंदिर सीतागुंफ परिसरामध्ये जाणार आहेत आणि तिथे देखील रामकालपथाचे जे कामं सुरू आहेत त्याची देखील पाहणी ही पूर्णतः केली जाणार आहे.
नक्कीच प्रांजल, तुम्ही आपल्यासोबत राहा. तर देवेंद्र फडणवीस या ठिकाणावरून आता रवाना होत आहेत. ज्याप्रमाणे प्रांजल यांनी माहिती दिली त्यानुसार आता काळाराम मंदिरामध्ये ते जातील. मात्र देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde, गिरीश महाजन यांचा एकाच गाडीतून प्रवास आपल्याला पाहायला मिळतोय. नाशिकमध्ये रामकुंड परिसरामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला आणि आता इथून देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde त्याचबरोबर इतरही मंत्री काळाराम मंदिराकडे रवाना झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांचा हा एकाच गाडीतून प्रवास आपण पाहतो आहोत. रामकुंड परिसरातून अवघ्या काही अंतरावरच काळाराम मंदिर आहे, त्या ठिकाणी देखील रामकाल पथाच्या कामाची पाहणी आता देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde करणार आहेत. प्रांजल, यापूर्वी देखील साधू महंतांसोबत देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेतलेली होती. त्यावेळी साधू महंतांकडून नाराजी देखील व्यक्त करण्यात आलेल्या होत्या आणि त्यांच्या अपेक्षा सरकार पूर्ण करेल असा शब्द देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला होता. तोच शब्द आता देवेंद्र फडणवीस पूर्ण करताना दिसत आहेत का?
खरंय सागर, म्हणजे आपण जर बघितलं तर यंदाचा जो कुंभमेळा हा होणार आहे तो खरं तर प्रयागराजच्या धर्तीवरती हा कुंभमेळा व्हावा असं महाराष्ट्र सरकारचा प्रयत्न आहे. त्या पार्श्वभूमीवरती सर्व नियोजन हे आखलं जात आहे. जवळपास मंत्रालयातच या पार्श्वभूमीवरती गेल्या काही दिवसातच 3 ते 4 बैठका पार पडल्या होत्या. यासोबतच नाशिकमध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी 2 बैठका घेतलेल्या आहेत. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन हे वारंवार अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, घटनास्थळांवरती जाऊन पाहणी करतायत आणि त्यानंतर म्हणजे खरं तर साधू महंत असतील किंवा यांची सर्वांची देखील मागणी तीच आहे की यंदाचा जो काही कुंभमेळा आहे तो कुंभमेळा खरं तर प्रयागराजच्या धर्तीवर व्हावा, मात्र त्या दृष्टीने कामं जी आहेत ती सुरू करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे म्हणजे कुठेतरी पावसाळा होता, अक्षरशः रस्त्यावरचे खड्डे देखील बुजवले जात नव्हते. मात्र पावसाळा पूर्ण होताच सर्व कामं हे केली जातील असा देखील शब्द हा देण्यात आलेला होता. आपण बघितलं तर आज रामकालपथ असेल किंवा कुंभमेळ्याची जी काही कामं आहेत, जवळपास 5664 कोटींची कामं आहेत. त्यामध्ये रस्त्यांची कामं असतील, यासोबतच इतर विकास कामं असतील यांचा यामध्ये समावेश आहे. या सर्व कामांचं, विकास कामांचं खरं तर भूमिपूजन होणार आहेत आणि तात्काळ ही कामं जी आहेत ती सुरूही केली जाणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच आज कुठेतरी कुंभाच्या कामांना मुहूर्त हा सापडलेला आहे. रामकालपथाचं देखील उद्घाटन भूमिपूजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आजपासून खऱ्या अर्थाने कुंभ पर्वाच्या कामांना सुरुवात झाली असंच म्हणता येईल. सागर.
नक्कीच प्रांजल, तुम्ही आपल्यासोबत राहाच. हे दृश्य आपण पाहतो आहोत. काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस आणि Eknath Shinde यांनी संपूर्ण तयारीचा आढावा घेतलेला आहे. अधिकाऱ्यांकडून या तयारीची माहिती त्यांनी घेतलेली आहे. त्यानंतर विधिवत पूजा करून आणि टिकाव मारून देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन देखील पार पडलेलं आहे. प्रांजल यांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास 5657 कोटी रुपयांच्या कामांची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याचं उद्घाटन आणि भूमिपूजन देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते आत्ताच पार पडलेलं आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून ही जोरदार तयारी आपण पाहतो आहोत. गिरीश महाजन यांच्यावर ही संपूर्ण जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधी त्यामध्ये छगन भुजबळ असतील, माणिकराव कोकाटे असतील, दादा भुसे असतील, हे देखील जातीनं या सगळ्या तयारीकडे लक्ष देत आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचं देखील कुंभमेळ्यावर विशेष करून लक्ष आहे.